प्रेमळ भक्तांनो, हा संसार मामांचा खेळ आहे. यात प्रत्येक व्यक्ती एक विशेष पात्र निभावत आहे आणि प्रत्येक पात्राचे एक ध्येय देखील आहे. हे ध्येय साध्य करत असताना आपल्यावर सतत मामांची कृपा होत असते. पद, प्रतिष्ठा, पैसा, ज्ञान आदी आपल्या जीवनात येत देखील असते. पण कधी कधी आपले मन यातच अडकून जाते, अहंकारी बनते आणि आपल्याला आपल्या मूळ ध्येयाचा विसर पडून जातो. जेव्हा जेव्हा विसर पडेल तेव्हा तेव्हा वरील मामा नक्की मामांच्या प्रत्यक्ष संदेश ऐकत चला आणि मामांचे स्मरण करायचे तुम्हाला आहे आणि नक्कीच आपल्या मूळ ध्येयाच्या दिशेने कार्य करायचे आहे. प्रेमळ भक्तांनो, असेच बाळू मामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी मिळवण्यासाठी तुम्ही नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि या संदेशाला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, हे गुरु माऊली, आम्ही तुमचं बाळ आहो. परोपकारी माणसाला कुठल्याही गोष्टीची कमी पडत नसते. वर्तमानातील अदृश्य देवता त्याला सदैव मदत करत असतात, हे मात्र अगदी खरे. म्हणून प्रेमळ भक्ता, तू नेहमी माझ्या भक्तीत राहा, तू नेहमी चांगले कर्म कर, मी नेहमी तुझ्या सोबत आहे. या गोष्टीची तुला जाणीव नेहमी होत राहिली पाहिजे. हे जे तुझ्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. नक्कीच मामा बोध वचन नक्कीच तुम्ही ऐका. आपल्याला मुखात नित्य नक्कीच मामांचे नाम ठेवून हृदयावर चित्त स्थिर ठेवायचे आहे. आणि बाळू मामा सतत माझा विकास करत आहेत, मामा मला मार्गदर्शन करत आहे. हा अटूट अभेद विश्वास ठेवून बाळू मामा संकेताप्रमाणे प्रामाणिक कर्म करायचे आहे. बघा, यश निश्चिंत आपल्याला मिळून जाईल. आणि सर्वात मोठी गोष्ट तुम्हाला सांगून टाकतो, आयुष्यात किती दुःख आले, किती संकटे आली तरी आमच्या पाठीशी उभा असणारे ते म्हणजे भगवंत बाळू मामा नेहमी आमच्यासोबत आहेत. या प्रत्येक गोष्टीवर तुम्हाला नेहमी विश्वास ठेवायचे. नक्की जर तुमचा विश्वास असेल तर तुमच्या चांगल्या मनाने या संदेशाला एक लाईक जरूर करा आणि आत्ताच कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, हे गुरुमाऊली आम्ही तुमचे बाळ आहो. ज्याच्या मनी असतील श्री संत सद्गुरू बाळू मामांचे विचार, तो नसे कधी लाचार. ज्याच्या अंगी असतील श्री सद्गुरू भक्ती, त्याला नाही कशाची भीती. ज्याच्या हृदयात श्री सद्गुरू मूर्ती, त्याची होई जगभरात कीर्ती. जो करेल श्री सद्गुरूंची पूजा, त्याच्या आयुष्यातून संकटे होती वजा. म्हणून प्रेमळ भक्तांनो, या गोष्टी तुम्ही नेहमी करत चला, म्हणजे आयुष्यात तुमची प्रगती कधीच थांबणार नाही. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगून टाकतो, प्रगती जर तुम्हाला करायचीच असेल तर तुम्ही स्वतःसोबत दुसऱ्यालाही नक्कीच मोठे करा. कारण जो स्वतःचा फायदा बघतो तो थोड्या काळासाठी प्रगती करतो, पण जो इतरांचाही स्वतःसोबत फायदा करत असतो तो प्रत्यक्ष प्रगती करत असतो, कारण त्याच्या पाठीशी स्वतः गुरुमाऊली उभे असतात. नित्य स्मरावे मामांना, प्र प्रत्येक क्षणी आपल्याला मामांचे नामस्मरण करायचे आहे, ते अगदी निस्वार्थ मनाने. रात्रीच्या अंधारानंतर पहाटेचा प्रकाश असतो. जीवनातील निराशेनंतर देखील आशेचा किरण नक्कीच असतो. गुलाबाच्या झाडावरती सुद्धा काट्यानंतर फूल असतं. थकलेल्या मनाला कोणीतरी दिलासा देणारं देखील असतं. फक्त एक जिद्द तुमच्या अंगी हवी, ती सतत पुढे जाण्याची, एकदा पुढे टाकलेलं पाऊल मागे न घेण्याची. ही जिद्द जर तुमच्यामध्ये असेल तर तुम्ही आयुष्यात काही देखील करू शकता. नियती एक महान आत्मा या पृथ्वीवर पाठवत असते. आयुष्य नावाची बहुमोल चीज माणसांना बहाल करते. या सगळ्याचा आस्वाद घेण्याऐवजी माणसंच माणसांची वेरी कशी होतात ही गोष्ट अगदी समजण्यासारखी आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, जो स्वतःचा फायदा बघतो त्याच्या आयुष्यात तो प्रगती थोड्या काळासाठी करतो, पण जो दुसऱ्यांचाही फायदा करून देतो खरोखर त्याची प्रगती भगवंत उशिरा का होईना पण त्याची प्रगती कधीच थांबवत नाही, तर त्याची प्रगती नेहमी करत असतात. ही गोष्ट अगदी खरे. नक्कीच चांगल्या व्यक्तीच्या आयुष्यात संकटांचा डोंगर नेहमी येत असतो, कारण त्याचा सामना करण्याची क्षमता देखील या गुरुमाऊलींनी त्याला दिलेली असते. आणि खरोखर जर तुम्हालाही प्रत्यक्ष तुमच्या नशिबी संघर्ष आलेला असेल तर हे गुरुमाऊली तुम्हाला घडवणार आहेत. या गोष्टीवरती तुम्ही नेहमी विश्वास ठेवा. खिशातली रक्कम बुद्धिमत्तेवर खर्च होतच असेल तर ते धन चोरले जात नसते. ज्ञानासाठी केलेली गुंतवणूक ही नेहमी चांगला परतावा देत असते. म्हणून ते मी मा म्हणून तुम्ही नेहमी बाळू मामांचे असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकत चला, जेणेकरून प्रत्येक वेळी तुम्ही जीवनामध्ये आनंदी राहाल. चांगल्याबरोबर चांगले व्हा, परंतु वाईटाबरोबर वाईट कधीच होऊ नका, कारण हिऱ्यापासून हिरा कोरला जाऊ शकतो, पण चिखलाने चिखल कधीच साफ करता येत नसतो. म्हणून जो चांगला आहे त्याच्यासोबत तर तुम्ही चांगले राहिलेच पाहिजे आणि खरोखर जो वाईट आहे त्यापासून तुम्ही चार हात लांब राहा, पण त्यासारखे वाईट कृत्य कराल तर तुम्ही प्रत्यक्ष त्यामध्ये अडकून जाल. ते म्हणजे वाईट कर्मामध्ये बळ आल्यावर प्रत्येक पाखरानं आभाळात जरूर उडावं, पण ज्या घरट्याने आपल्याला ऊब दिली ते घरटं कधी विसरू नये. याच पद्धतीने तुमचं आहे, ज्या माणसाने तुम्हाला संकटकाळी सांभाळलेला आहे त्या प्रत्येक माणसं असो किंवा वस्तू त्यांना कधीच विसरू नका. हे मात्र अगदी खरे. जगण्याच्या चक्रव्यूहात वादळे यायलाच हवी, त्याशिवाय माणसाची क्षमता कधीच कोणाला समजणार नाही की आपली क्षमता कुठपर्यंत आहे आणि खरोखर आपण कोणकोणत्या गोष्टी करू शकतो. या गोष्टी माणसाला कधीच समजणार नाही.
प्रत्येक वेळी क्षणाला क्षण आणि दिवसाला दिवस जोडत आयुष्य पुढे सरकत असते. कधीतरी कुठेतरी केव्हा तरी असा क्षण येऊन येतो जो अख्खा आयुष्यच बदलून टाकतो. फक्त तो क्षण ओळखता तुम्हाला आलं पाहिजे. यालाच आयुष्य जगणे असे म्हणतात. लक्षात घ्या, प्रत्येकाला भगवंत संधी देत असतो आणि प्रत्येकांची इथे वेळ येत असते. फक्त तुमची वेळ आल्यानंतर गर्व कधी करू नका. या गोष्टी मात्र नेहमी तुम्ही लक्षात घ्या. ज्ञान, व्यवहार, विवेक आणि आत्मविश्वास देणाऱ्या प्रत्येक व्यक्तींना नक्कीच आम्ही नेहमी सांगत असतो की धन्यवाद. नेहमी नेहमी लक्षात घ्या, आपल्याला ज्या व्यक्तींनी नक्कीच अंधारातून प्रकाशाकडे नेलेले आहे तुमचे ते नक्कीच तुम्ही त्याचे मूल्य कधीच विसरू नका. एवढं मात्र खरे. जगातील सर्वात सुंदर व अप्रतिम संगीत म्हणजे आपल्या हृदयातील हार्टबीट्स होय, कारण याला साक्षात परमेश्वरांनी कंपोज केले आहे. म्हणून नेहमी हृदयाचे ऐका, तुमच्या मनाचे जास्त करून ऐकू नका, पण हृदयाचे ऐका. शब्द किती जपून वापरले तरी ऐकणारा त्याच्या सोयीनुसार प्रत्येक अर्थ लावत असतो. म्हणून प्रत्येकाला आनंदी करण्याच्या चक्रामध्ये जर तुम्ही पडाल तर तुम्ही स्वतः दुःखी होऊन जाल. हे एक कडू सत्य आहे. ज्यांना तुम्ही आवडता त्यांना स्पष्टीकरणाची कधीच आवश्यकता नसते आणि ज्यांना तुम्ही आवडत नाही ते तुमच्या स्पष्टीकरणावर कधीच विश्वास ठेवायला तयार नसतात. म्हणून जे तुम्हाला आवडतात नक्कीच तुम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवा. आणि सर्वात मोठी गोष्ट, आपलं चारित्र्य किती स्वच्छ असलं ना तरी लोक तोच विचार करतात जो त्यांच्या मनात असतो. म्हणून तुम्ही लोकांचा विचार सोडा आणि आपलं आयुष्य कसं आनंदी होऊन जाईल या गोष्टीचा तुम्ही सर्वात जास्त विचार करा. हेच तुमच्यासाठी सर्वात चांगलं आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. प्रेमळ भक्तांनो, आजचा बाळू मामांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश पुढे नक्कीच ऐका आणि हा संदेश जर तुम्हाला आवडलेला असेल तर नक्कीच तुम्ही या संदेशाला लाईक करा. यशस्वी लोकांचे हे गुणधर्म असतात. प्रथम गोष्ट संयम. यशस्वी लोक हे संयमी असतात. एखाद्या अप्रिय घटनेने ते गडबडून जात नाहीत. ते तडकाफडकी निर्णय तर घेतच नसतात. ते नेहमी शांत डोक्याने निर्णय घेतात. ते स्व सर्वांगीण विचार करतात. अपेक्षित परिणामासाठी वाट बघण्याची तयारी असते. याच पद्धतीने तुम्ही नेहमी संयम ठेवा. आणि प्रेमळ भक्तांनो, जो संयम ठेवतो तोच आयुष्यात काही ना काही करत असतो. नक्कीच प्रेमळ भक्तांनो, ज्याच्या मनी जे विचार असतात तो व्यक्ती तोच कृती करत असतो. पण तुम्ही तुमच्या मनामध्ये जे विचार आहे तुम्ही देखील तेच कृती करा. बाकी प्रत्येक व्यक्तींचा जर तुम्ही विचार करत असाल तर ते तुमच्यासाठी धोक्याची घंटा आहे. जो स्वतःच्या मनाचे ऐकतो तो नेहमी प्रगती करतो, एवढं नेहमी लक्षात ठेवा. तुम्हाला यशस्वी व्हायचे, तुम्हाला श्रीमंत व्हायचे, पण लक्षात घ्या, यशस्वी होणे आणि समाधानी राहणे यामध्ये भरपूर अंतर आहे. यशस्वी होण्यामध्ये माणसाला प्रत्यक्ष नाव तर येत असते, पण समाधानी राहिल्याने माणूस नेहमी आनंदी राहतो. पण यशस्वी झाल्यानंतर माणूस काही काळासाठी आनंदी राहतो, हाच फरक आहे. भगवंताला आपण घाबरले नाही तरी देखील चालेल, पण तुम्ही तुमच्या कर्मांपासून घाबरून राहा. कारण शिव्या किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी जे तुम्ही दुसऱ्याला द्याल ते न चुकता तुमच्याकडे परत येणार आहे. हा चैतन्य शक्तीचा स्वभाव धर्म म्हणजेच निसर्गाचा नियम आहे व या नियमाला स्वतः भगवंत चुकलेला नाही. म्हणून प्रेमळ भक्तांनो, तुम्ही नेहमी चांगले कर्म करा, हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. गुरुचरणांकडे वळण्यासाठी देवगती ही लागतच असते. नशिबाने मिळालेल्या सर्व गोष्टी टिकतातच असे देखील नाही, त्या टिकविण्यासाठी आशीर्वादाची आवश्यकता आहे. हे परमेश्वरी सूत्र सामान्यांना अवगत नसते. गुरु पाठीशी असल्यावर ते आपल्याला सावध करत असतात, कोठे चुकते हे देखील सांगत असतात. आपण फक्त नावेत राहावे, नाव वळविण्याचा प्रयत्न आपण करू नये. नावेत बसल्यावर किनारे पोहोचविण्याचे काम हे नावाड्याचे असते, हे आपण सर्वात आधी लक्षात घ्यावे. तसेच आपण मामांची प्रत्यक्ष म्हणजे श्री गुरूंची कास धरून ठेवावी, ते पेळतील नक आणि नेतीलच. गुरुसेवा करणे हे सोपे नाही. ते परीक्षा घेत शिष्याला तयार करीत असतात. शिष्यात असलेले गुण ते जागृत करतात. ती शक्ती त्यांच्यात प्रत्यक्ष ठाई असते. अशा गुरूंची भेट होणे हा शिष्याच्या दृष्टीने दुग्धशर्करा योगच समजावा आपण प्रत्येकाने. एकदा गंगेला विचारण्यात आले, तुझ्या पाण्यात आंघोळ केली की सर्व पापे धुतली जातात म्हणे, त्या सर्व पापांचे नेमके तू करते काय? ती म्हणाली, मी सर्व पापे समुद्रात नेऊन टाकते. मग समुद्राला विचारण्यात आले की बाबा तू त्या पापांचे काय करतो? समुद्र म्हणाला, मी ते ढगात नेऊन टाकतो. मग ढगाला विचारले, तू काय करतो त्या पापांचे? ढग म्हणाला, मी पावसाच्या स्वरूपात पुन्हा त्यांच्याच घरावर नेऊन टाकतो. लक्षात घ्या, कालचक्र असेच आहे. तुम्ही जे कराल तेच तुम्हाला एकशे एक टक्का परत मिळणार आहे. भगवंत जसा ठेवेल तसेच राहण्याचा प्रयत्न करा, समाधानी राहा. ठेवले अनंत तैसेची राहावे चित्ती असू द्यावे समाधान, म्हणजे समाधानी राहा. मागे प्रत्येक गोष्टी जर आपल्याला नक्कीच हव्या असतात, पण जी गोष्ट भगवंत आपल्याला देतात तीच गोष्ट आपल्यासाठी योग्य असते. कारण लक्षात घ्या, हे नक्कीच गुरुमाऊली आपण प्रत्येक भक्ताला तीच गोष्ट देतात जी आपल्यासाठी उत्तम असते. तर आपल्याला जी गोष्ट उत्तम वाटते ती गोष्ट ते आपल्याला कधीच देत नसतात. जर आपल्यासाठी ती गोष्ट उत्तम असेल तर मगच आपल्याला नक्कीच हे भगवंत ती गोष्ट देत असतात. कर्म सिद्धांत असतो. डोळ्यांनी झाडावर आंबा पाहिला, खाण्याची इच्छा जागृत झाली. डोळे तर फळ तोडू शकत नाही म्हणून पाय गेले फळ तोडायला, पण जवळ पोचूनही पाय आंबा तोडू शकले नाही. मग हात गेले आंबा तोडायला, हाताने आंबा तोडला पण हातपाय व डोळे तो खाऊ शकले नाही.
आंबा खाल्ला तोंडाने, पण तो तोंडात राहिला नाही, तो गेला पोटात. आता माळ्याने ते सर्व काही पाहिले आणि नक्कीच त्याने दांड्याने मार दिला पाठीवर. पाठ म्हणाली, मला का मारता, मी कुठे आंबा खाल्ला दांड्याने मार मिळाला, पण अश्रू आले डोळ्यात, कारण पहिला दोष डोळ्यांचा होता. डोळ्यांनी प्रथम आंबा पाहिला. हाच आहे कर्म सिद्धांत. आपण जे करत असतो खरोखर तेच आपल्याकडे परत येत असते. कुठून ना कुठून, कोणत्या ना कोणत्या पद्धतीमधून आपल्याला खरोखर आपल्या कर्माचे फळ हे भगवंत देत असतो. म्हणून तुम्ही चांगले कर्म करा, हेच तुमच्यासाठी चांगली नक्कीच चांगली गोष्ट आहे. माणूस गरिबीमुळे किंवा पैसे नसल्यामुळे कधीच खचत नसतो, तर माणूस तेव्हाच खचून जातो जेव्हा काही लोक आपले असूनसुद्धा क्षणाक्षणाला परकेपणाची जाणीव करून देतात. हीच खरी वस्तुस्थिती आहे. म्हणून तुम्ही आपल्या माणसांना कधीच विसरू नका, त्यांच्याशी नेहमी क्षमा मागत चला. जेव्हा तुमच्याकडून नक्कीच चूक होत जाईल. भगवंत सुरू दे माझे मी पण तुझ्या दर्शने उजळो जीवन, नित्य करावे तुझेच चिंतन, तुझ्या धुळीचे भाळी भूषण सदैव राहो ओटांवरती, तुझीच रे गुणगात्या हे गुरुमाऊली राहा नेहमी आम्हा प्रत्येक भक्तांच्या पाठीशी. ही प्रार्थना तुम्ही नक्कीच भगवंतांच्या चरणी करा. आपल्या अंतःकरणातला भाव चांगल्या ठेवून राहणाऱ्या व्यक्तीच हे नक्कीच गुरुमाऊली त्या क्षणीच मदतीची साथ देतात ज्या क्षणी त्या व्यक्तीसोबत कोणीही नसतं. म्हणून प्रेमळ भक्तांनो, ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला सर्व काही संपलं असं वाटेल त्या त्या ठिकाणी तुम्ही भगवंतांचे नाम घ्या, हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. सुगंध देणारी अगरबत्ती एखाद्या वेळी संपली की मागे फक्त राख उरत असते, त्या राखेला परत कधी सुगंध येत नाही. तसंच मनुष्य देहात जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत तुम्ही छान जगा, कारण एकदा जीवन जर संपलं तर पुन्हा कधीच मिळत नसते. म्हणून प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या, प्रत्येक वेळी तुम्ही भगवंतांचे स्मरण करा, हेच तुमच्यासाठी अगदी उत्तम आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. तर्काला सत्याचा आधार लागतच असतो, त्याशिवाय तो वास्तविक उतरत नाही. ज्या तर्काला वस्तुस्थितीचा आधार गवसत नाही तो तर्क सोडून द्यायची तयारी तुमच्यामध्ये असावी लागते. सत्याचा आधार शोधायची धडपड पण करायची असते. अशी धडपड जी माणसे करत असतात ती नेहमी प्रत्यक्ष वाटतात. त्या ज्यांचं तर्कावर प्रेम असतं ती माणसे तिथेच फिरत असतात. हे मात्र अगदी खरे. नक्कीच प्रेमळ भक्तांनो, निसर्ग दत्तवृत्ती हा अडाणी अप्रगल्भ माणसाला जेवढ्या समाजात तेवढ्या तुम्हाला आम्हाला समजत नाही. शिक्षण मिळवून प्रत्यक्ष आपण शब्दांना वजवी वाजवीपेक्षा जास्त तरी महत्त्व देत असतो.
नाहीतर त्यांना पूर्ण न्याय देऊ शकत नाही. अडाणी माणसं मनात येत प्रत्यक्ष ते दाखवून मोकळी होतात. ही गोष्ट अगदी खरी आहे आणि सत्य आहे. ज्या व्यक्तीची बुद्धी कोणत्याही परिस्थितीत विचलित होत नाही, एकदम स्थिर राहते, त्या व्यक्तीला नक्कीच त्याच्या सर्व इंद्रियांवर प्रभुत्व नक्कीच आहे. सुख दुःख, लोभ माया, क्रोध संतोष, ममत्व भय या गोष्टींचा त्याच्या इच्छेशिवाय त्याच्यावर कोणताही प्रभाव पडत नसतो. नक्कीच शुभ अशुभ या गोष्टी त्याच्यासाठी महत्त्वाच्या ठरत नाहीत. प्रसन्नमुख अशी अपेक्षारहित, अहंकाररहित आणि निस्पृह व्यक्ती म्हणजे स्थितप्रज्ञ असते, हे मात्र अगदी खरे. पुढच्या क्षणी मागचा क्षण विसरणारे अलिप्त, कृतघ्न वस्तवाधिकी हे सगळे समर्थांचे शिष्य. मरे एक त्याचा दुजा शोक व्हावे, अकस्मात तोही पुढे जात आहे. अकरा शब्दांत नक्कीच आपल्याला सगळं आयुष्य उकळून दाखवलं आहे भगवंतांनी. म्हणून प्रेमळ भक्तांनो, स्थिती आणि परिस्थिती किती वाईट असली तरी तुम्ही भगवंतांच्या नामात राहा, कारण जो भगवंतांच्या नामात राहतो भगवंत त्याच्या नेहमी पाठीशी असतात. ही गोष्ट मात्र आपण प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायचे. संसार हा कमळाच्या फुलांनी आणि चिखलाने भरलेला एखाद्या सरोवरी प्रमाणे नक्कीच आहे. त्यात बुडणाऱ्या माणसाला एक वेळ त्या चिखलातून पाय बाहेर काढता येतील, पण त्या कमळाच्या कोमळ तु नक्की तंतूंची पायाभोवती बसलेली मगरमिठी कधी सोडता येणे कधी शक्य नसते. केवळ कोरड्या अलिप्तपणाने या संपूर्ण जगात मनुष्य सुखाने जगू शकेल. छे माणूस जन्माला येताच अनेक अतूट धाग्यांनी जगाशी बांधला जातो. पुढच्या वाटचालीचे जुने धागे तुटून जातात, नवे निर्माण होतात, पण या नव्या जुन्या धाग्यांचा गोफ त्याला सतत गुंफीत राहावा लागतो. जीवनाला अर्थ येतो तो या गुं नक्की गुंफीतल्या कळेमुळे, गोफातल्या नाना रंगाच्या धाग्यामुळे. म्हणून प्रेमळ भक्तांनो, मी प्रत्येक वेळी समाधानी राहा, कारण लक्षात घ्या, आयुष्यात माणसाच्या नेहमी प्रत्यक्ष अपेक्षा ह्या वाढतच असतात, पण जो अपेक्षा नेहमी कम करतो आणि नेहमी समाधानी असतो तोच खरा व्यक्ती आनंदी नक्कीच असतो. ज्या पद्धतीने भगवंतांचे नामस्मरण जो करत असतो तो नेहमी सुखी आणि समाधानी असतो. पण प्रथम जर तुम्ही बाळू मामांची सेवा करत असाल तर हे गुरुमाऊली नक्कीच आपल्या आयुष्यात भरपूर जास्त तुम्हाला संकटे देतील आणि त्या संकटांना घाबरू नका, तर ते तुमची प्रत्यक्ष परीक्षा घेत आहेत. म्हणून नेहमी तुम्ही समाधानी राहा, भगवंतांच्या नेहमी तुम्ही स्मरणात राहा. याच गोष्टी तुमच्यासाठी सर्वात चांगल्या आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. नक्कीच मित्रांनो, आयुष्यात दोन वस्तू अशा आहेत की ज्या दिल्याने कुणाचे काहीच नुकसान होत नाही. एक म्हणजे हास्य आणि दुसरे म्हणजे आशीर्वाद. जितकं जास्त तुम्ही दुसऱ्याला द्याल त्यापेक्षा जास्त तुम्हाला नक्कीच त्या गोष्टी प्राप्त होतील. हे मात्र अगदी खरी आहे आणि सत्य आहे. जो समजतो त्या प्रत्यक्ष व्यक्तीला समजवण्याची गरज नाही, पण जो आपल्यावरती विश्वासच ठेवत नाही त्याला समजवण्याचा हट्ट करणे म्हणजे अगदी मूर्खपणा आहे. इतर प्रत्यक्ष गोष्टी करण्यापेक्षा तुम्ही भगवंतांचे नेहमी नामस्मरण करा, कारण लक्षात घ्या, जी शक्ती भगवंताच्या नामात आहे ती शक्ती आपल्याला कुठेच मिळणार नाही. खूप काही अपेक्षा करावी आणि सत्यात काहीतरी वेगळंच असावं असे प्रसंग प्रत्येकाच्या आयुष्यात येतातच. कोणतीही प्रत्यक्ष अपेक्षा न करता मिळणारी गोष्ट जे सुख देऊन जाईल तुम्हाला त्याला तोड नसते. कारण मुद्दाम लावलेल्या एअर कंडिशनपेक्षा अचानक अंगावरून गेलेली गार वाऱ्यांची झुळूक जास्त सुख देऊन जाते, हे मात्र अगदी खरे. नाते नातं जुळत सहजपणे, नातं टिकतं सहजपणे, नातं तुटतं सहजपणे, नातं तुटल्यानंतर डोळ्यातील थेंबे गळतात सहजपणे. अगो नक्की ओघळलेले थेंब ही प्रत्यक्ष पुसता येतात सहजपणे. मग आठवणी का जात नाहीत सहजपणे? कारण त्या कोरलेल्या असतात मनामध्ये न कळतपणे. नक्कीच मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की आपल्या जीवनात जास्त संकट आहे तर तुमची ही भावना अगदी चुकीची आहे. प्रत्येकांच्या आयुष्यात संकटे असतात, पण जो समाधानी असतो आणि नेहमी भगवंतांवरती विश्वास ठेवत असतो त्याच्या आयुष्यात किती संकटे आली तरी तो प्रत्यक्ष त्या संकटांना घाबरत नाही. तोच खरा व्यक्ती आयुष्यात पुढे जातो, हे मात्र अगदी खरे. बाळू मामा सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, ज्या ज्या गोष्टी तू गमावलेला आहेस त्यापेक्षा चांगल्या गोष्टी मी तुला नक्कीच देईल. फक्त संयम ठेव, कारण वेळ येत असते, पण ती चांगली वेळ प्रत्यक्ष येण्यासाठी संयम देखील तुला ठेवावा लागेल. म्हणून तू संयम ठेव. हम गया नहीं अभी जिंदा है. फुलाच्या अगदी गाभ्यात जाण्याचा प्रयत्न करतात कामा नये. जिथं एक नुसती पोकळी असणार आणि तो तशी राहणं यातच त्या फुलाचं सौभाग्य आहे. हा इशारा जसा रसिकाला तसाच तो फुलालाही समजायला पाहिजे. फुल त्या फुलाचे विश्व हे सगळं ज्याच्या हृदयात नटू नटून उभं आहे त्याच्यासाठीच हो अनामिक पोकळी असते. हे देखील अगदी खरी आहे आणि नक्की सत्य आहे. नक्कीच मित्रांनो, आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तुम्ही तुमचा इतका वेळ दिलेला असेल तर आम्ही तुमचे आभार मानतो. आणि आजचाच हा गोड आणि प्रेमळ प्रेरणादायी संदेश तुम्ही प्रत्येकांकडे शेअर करा, जेणेकरून प्रत्येकांना असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश प्राप्त होतील. चांगल्या माणसांची कधी प्रतीक्षा घेऊ नका, ते प्रत्यक्ष पाऱ्यासारखे असतात. जेव्हा त्यांच्यावर प्रत्यक्ष तुम्ही घाव घालत असता तेव्हा ते सुटले नक्की जात नसतात किंवा तुटले जात नसतात, पण निष्ठून शांतपणे तुमच्या आयुष्यातून ते नक्कीच निघून जातात. ही गोष्ट अगदी खरे. चुकीला चूक आणि बरोबरला बरोबर प्रत्यक्ष म्हणायला शिका. फक्त स्वार्थ साधण्यापुरते नक्की जाऊ नका. जिथं चूक नाही तिथं झुकू नका आणि प्रत्यक्ष जिथं सन्मान नाही तिथं थांबू नका. या गोष्टी मात्र तुम्ही नेहमी विश्वास ठेवा. नक्कीच तुमच्या आयुष्यात सगळंच मिळत गेलं असतं तर कमवायची किंमत आणि गमवायची भीती कोणाच कळली नसती. आणि खरोखर भगवंतांनी प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक मनुष्याला प्रत्येक गोष्टी मागितल्या मागितल्या सहजपणे जर दिलेल्या असत्या तर भगवंतांची देखील किंमत नसली अस नसती. ही मात्र गोष्ट अगदी खरी आहे. रक्तांच्या नात्यांना मानपान द्यावी लागतो, पण मनाने जोडलेल्या नात्यांना चेहऱ्यावरची एक छोटीशी स्माईल सध्या पुरेशी असते, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. तुमच्या अडचणी कोणाला किती सांगाव्यात हे सुद्धा तुम्हाला ठरवलं पाहिजे. तुम्ही प्रत्यक्ष अडचण दुसऱ्यांसाठी तमाशा बनून जाते, म्हणून लक्षात घ्या, प्रत्यक्ष तुमच्या अडचण कुणाला सांगण्यापेक्षा तुम्ही तुमच्या अडचणींना प्रत्यक्ष दूर करण्याचा प्रयत्न करा. हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात मोठी गोष्ट आहे. जीवनाला श्रीमंतींचा साज असावा, पण त्या संपत्तीचा माज नसावा. कारण प्रत्यक्ष तुम्ही सृष्टीचे पाहुणे आहात, मालक नाही. पाहुणचार संपला की कळणार सुद्धा नाही. स्वतःची राख झाली की माती साधेपणा हे अंतिम सौंदर्य आहे. श्रमा ही परमशक्ती असते. नम्रता हा सर्वोत्तम युक्तिवाद असतो आणि ओळख हा चांगला संबंध असतो. फार कमावून गमवण्यापेक्षा मोजकेच कमावून तुम्ही जतन करा, कारण हेच महत्त्वाचे आहे. नक्कीच भगवंत म्हणतात, स्वतःच्या परिस्थितीला स्वतःची ताकद बनव, म्हणजे तुला कधीही काही कमी पडणार नाही. ज्यावेळी संकटे येतील त्यावेळी कधीच म्हणू नका की हे संकटे नक्कीच आम्हाला नष्ट करतील. तर लक्षात घ्या, ज्या व्यक्तीला संकटे येतात खरोखर ते प्रत्यक्ष संकटात आपल्याला पूर्णत्व पार करण्यासाठी कधीच येत नसतात. या गोष्टी मात्र आपल्याला नक्कीच लक्षात ठेवायचे. प्रत्येक गोष्टीची एक वेळ निश्चिंत आहे, ठिकाण निश्चिंत आहे. तुम्ही कुठे जात नसता, तुम्हाला नेले जाते. वेळ तुमचा नसतो, खेळ त्या प्रत्यक्ष विधात्याचा असतो, भगवंतांचा असतो. म्हणून प्रेमळ भक्तांनो, प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काही कारण असते, म्हणून काळजी करू नका आणि रडू नका. नेहमी तुम्ही भगवंतांच्या नामात राहा, हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम नक्कीच गोष्ट आहे. नक्कीच ज्याच्या मनी असे भगवंतांचे नाम, त्याच्या पाठी असतील भगवंत नेहमी ठाम. भूक आहे तेवढी खाणे ही असते प्रकृती, भूक आहे त्यापेक्षा जास्त खाणे ही असते विकृती. आणि वेळ प्रसंगी स्वतः उपाशी राहून दुसऱ्याची भूक भागवणे हीच असते आपली संस्कृती. नक्कीच मित्रांनो, प्रत्येक वेळी ध्यान. ध्यान म्हणजे जळ स्नान. जशी देहाची शुद्धी होते तशी ध्यानामुळे तुमच्या चित्ताची शुद्धी होऊन जाईल. ध्यान म्हणजे अंतःकरणाचे स्नान. मनाला पूर्ण अंतर्मुख करणे म्हणजे ध्यान असते. अंतर्मीच्या शा साक्षीचा शोध घेणे म्हणजे ध्यान असते. नक्की साक्षी चैतन्याची अनुभूती म्हणजे ध्यान. पूर्ण मौन म्हणजे ध्यान. विचार शून्यात म्हणजे ध्यान. परिपूर्ण जागरूकता. नक्कीच लक्ष. मनुष्य सुखी कसा होईल? भगवंतांच्या स्मरणात आनंदाची मस्ती भोगायला जन्मलेला माणूस भयापोटी चिंता आणि चिंतापायी दुःख निर्माण करतो. भगवंतांचा विसर पडला की आपण गोंधळून जातो आणि आपली कल्पना हे भय निर्माण करत असते. भगवंत नाम स्वरूप आहेत, म्हणून त्यांच्या नामात राहणाऱ्याला नक्कीच आपले काय होईल याचे भय उरत नसते. ते करीत असताना मी आणि नक्की अनिती अधर्माने प्रत्यक्ष वागलो नाही ना, आता जे व्हायचे आहे ते प्रत्यक्ष होऊ दे, कुठे काळजी करा. ही वृत्ती ठेवून जगात जो वागेल ना तो मनुष्य सुखी होईल. हे भगवंता, माझे मन तुझ्या चरणी राहो असे प्रत्यक्ष कर. यापेक्षा मला जगात दुसरे काही नको. आता मी तुझा झालो, यापुढे जे होईल ती प्रत्यक्ष तुमची इच्छा मानून मी राहीन आणि तुमचे नाम घेण्याचा आटो प्रत्यक्ष आटोकाट मी प्रयत्न करीन. तू मला नक्कीच आपला मन असे मनापासून प्रत्येकाने मामांच्या चरणी प्रार्थना करावी. हा संदेश जर तुम्ही पूर्ण ऐकलेला असाल तर नक्कीच धन्यवाद.